तर उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघाचा तिढा आता मातोश्रीवर जाऊन पोहोचलाय. उत्तर मुंबईची जागा काँग्रेसच्या वाट्याला आली आहे, मात्र काँग्रेसनं उमेदवार जाहीर केलेला नाहीये. त्यातच आज मुंबई काँग्रेसच्या अध्यक्ष वर्षा गायकवाड या मातोश्रीवर उद्धव ठाकरे यांची भेट घेणार होत्या. मात्र काही कारणास्तव त्यांची आणि उद्धव ठाकरे यांची भेट होऊ शकलेली नाहीये. तर उद्या भेट होणार असल्याचं वर्षा गायकवाड यांनी स्वतः सांगितलंय.
आदरणीय नानासाहेबांनी मला काल विचारलं की तुम्ही आमच्याकडे या, पंजावरती लढा. पण मी त्यांना <laughs> सांगितलं, सध्याच्या म्हणजे सध्या काय, मी एवढे वर्ष शिवसेनेत प्रचार केल्यानंतर केवळ या लोकसभेच्या जागेसाठी हा निर्णय मला घेता येणार नाही आहे आणि मला मान्य नाही.
उद्धव साहेबांनी सांगितलं तर मग?
आता बघा, जरा 2 दिवस थांबा. आता जर तर असं काही आपलं
म्हणजे काँग्रेस एक प्रकारे तयार आहे तुम्हाला उमेदवारी द्यायला.
असं माझं म्हणणं नाही आहे. आज काँग्रेसला जाहीर केलेली आहे.